श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रह एका ठराविक काळानंतर त्यांच्या राशीमध्ये बदल करतात. ग्रहांच्या या परिवर्तनाचा प्रत्येक राशीवर काही ना काही परिणाम हा होत असतो. शुक्र एका राशीतून दुसऱ्या राशीत जाण्यासाठी सुमारे एक महिना लागतो. आता धनदाता शुक्र ग्रह जुलै महिन्यात गोचर करणार आहे. येत्या सात जुलैला कर्क राशीत प्रवेश करणार आहे. त्यामुळे काही राशींच्या लोकांचं नशीब उजळू शकणार आहे. शुक्राच्या गोचरमुळे काही लोकांना अनपेक्षित आर्थिक लाभ मिळू शकतो. जाणून घेऊया कोणत्या तीन राशींच्या लोकांना लाभ होऊ शकतो. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. या राशींचे भाग्य उजळणार. नंबर एक, वृषभ राशी. शुक्रांचं गोचर वृषभ राशीसाठी फायदेशीर ठरू शकते. व्यवसाय करणाऱ्या लोकांना मोठा फायदा होऊ शकतो. तुम्हाला वडिलोपार्जित संपत्तीचा लाभही मिळू शकतो. या कालावधीत विद्यार्थ्यांना कोणत्याही परीक्षेत यश मिळण्याची शक्यता आहे. शुक्राच्या प्रभावामुळे तुमच्या सुखसुविधांमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. पैशांची आवक या काळात वाढण्याची शक्यता आहे. नोकरीमध्ये तुम्हाला काही अतिरिक्त जबाबदारी मिळू शकते. अनपेक्षित पैसे मिळू शकतात. या काळात अनेकदा वृषभ राशीच्या व्यक्तींना आकस्मिक धनलाभ होतील. करिअरमध्ये चांगले बदल पाहायला मिळतील. अडकलेले पैसे परत मिळतील. नव्या नोकरीची ऑफर मिळेल. कामाच्या ठिकाणी दिले गेलेले लक्ष पूर्ण कराल.
या काळात तुमचे वरिष्ठ तुमच्यावर खुश असतील. वैवाहिक जीवनात प्रेम वाढेल. केवळ आपल्या आईच्या आरोग्याची काळजी घ्या. विद्यार्थ्यांसाठी हा काळ फलदायी ठरू शकतो. तुमच्या अदम्य साहस आणि ऊर्जेच्या जोरावर तुम्ही अशक्य कामे कराल. तुम्हाला काही सन्मान किंवा पुरस्कार मिळू शकतो. औषधांमुळे प्रतिक्रिया किंवा अन्नविषबाधा होऊ शकते, म्हणून या प्रकरणात सावधगिरी बाळगा. या काळात कौटुंबिक सदस्यासोबत तुमचे संबंध पूर्वीपेक्षा अधिक घट्ट आणि मजबूत होण्याची शक्यता आहे. या राशीचे लोक ज्या क्षेत्रात काम करत आहेत तिथे त्यांना यश मिळेल. कदाचित होऊ शकते की या लोकांवर कामाचा दबाव असेल, पण जर यांनी यावेळी मेहनत घेतली तर भविष्यात त्यांना फायदा मिळू शकतो. व्यवसाय करणाऱ्या लोकांनी त्यांच्या शत्रूंपासून सावध राहावे. एक चांगली डील मिळाली तर या लोकांना यश मिळू शकते. वृषभ राशीच्या लोकांना मोठे फायदे मिळू शकतात. व्यवसाय करणाऱ्या लोकांना मोठा फायदा होऊ शकतो. तुम्हाला वडिलोपार्जित संपत्तीचा लाभही मिळू शकतो. या कालावधीत विद्यार्थ्यांना कोणत्याही परीक्षेत यश मिळण्याची शक्यता आहे. शुक्राच्या प्रभावामुळे तुमच्या सुखसुविधांमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. या राशीच्या व्यक्तींना आयुष्यात खूप नवे बदल दिसून येतील. त्यांची अनेक दिवसांपासून अडकलेली कामे पूर्ण होतील. आर्थिक चणचण दूर होईल आणि उत्पन्नाचे नवे मार्ग मोकळे होतील. कुटुंबियासोबतचे संबंध अधिक घट्ट होतील. नोकरी करणाऱ्यांना कामात सकारात्मक बदल दिसून येतील. प्रेमसंबंध सुखमय होतील. या काळात तुम्हाला तुमच्या आईवडिलांची खूप साथ मिळेल. धार्मिक कार्यात आनंदाने सहभागी व्हाल. या काळात तुमच्या आयुष्यात सुख समृद्धी वाढेल. कुटुंबियासोबत प्रवास घडेल. नोकरीत पदोन्नती मिळण्याची दाट शक्यता आहे. आर्थिक परिस्थिती उत्तम राहील आणि कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. वरिष्ठांची मदत मिळेल. विद्यार्थ्यांसाठीही हा उत्तम काळ आहे.
त्यानंतर आहे कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांसाठी शुक्राचे राशी परिवर्तन लाभदायी ठरू शकते. या काळात आर्थिक क्षेत्रात यश मिळण्याची शक्यता आहे. या राशीतील लोकांना मालमत्ता खरेदी आणि विक्रीवर नफा देखील मिळू शकतो. तुमचा व्यवसाय परदेशाशी संबंधित असेल तर तुम्हाला मोठा लाभ होऊ शकतो. नोकरी व्यवसायात घवघवीत यश मिळण्याची शक्यता आहे. अचानक मोठा आर्थिक लाभ होऊ शकतो. या काळात तुम्ही धार्मिक किंवा शुभ कार्यक्रमात सहभागी होऊ शकता. अविवाहितांना विवाहाचे प्रस्ताव येऊ शकतात. रखडलेली कामे पूर्ण होऊ शकतात. या काळात नवीन घर, कार खरेदी करू शकता. या लोकांना अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. नोकरी करताना अचानक पदोन्नती मिळू शकते. ज्या ठिकाणी हे लोक काम करतात तिथे त्यांना अडचणी येऊ शकतात. अशात काळजी घेणे आवश्यक आहे. व्यवसाय करणाऱ्या लोकांनी मेहनत घेणे गरजेचे आहे. हा काळ या राशीच्या लोकांसाठी खूप अनुकूल असेल. आयुष्यातील अनेक अडथळे सहज दूर होतील. सुख समृद्धीत वाढ होईल. अनेकांना पदोन्नती मिळेल तर काहींना नव्या नोकरीची संधी चालून येईल. आरोग्यही चांगले असेल. आपल्या मुलांसोबत सहलीची योजना तयार कराल. व्यावसायिकांना व्यवसायात चांगला नफा मिळू शकतो. तसेच व्यवसायाचा विस्तार होऊ शकतो. आर्थिक स्थिती मजबूत होऊ शकते. या काळात तुम्ही कोणत्याही धार्मिक किंवा शुभ कार्यक्रमात सहभागी होऊ शकता. वेळी तुम्हाला अनपेक्षित पैसे मिळू शकतात. कामाच्या ठिकाणी तुमची प्रगती होण्याची शक्यता आहे. व्यवसाय करत असाल तर तुम्हाला यावेळी भरपूर नफा मिळू शकतो. निर्यात आणि आयातीच्या कामात फायदा होऊ शकतो. या राशीच्या लोकांचा पैसा बराच काळ अडकला असेल तर तो परत मिळण्याची शक्यता असते. या काळात तुम्ही काही नवीन काम सुरू करू शकता. या काळात छोट्या प्रयत्नांनाही यश मिळेल.
वडिलांच्या सहकार्याने प्रलंबित कामे पूर्ण होतील. घरातील वादातून आराम मिळेल. मानसिक तणाव दूर होईल. आरोग्याबाबत सध्या कोणतेही टेन्शन घेण्याची गरज नाही. त्यानंतर आहे कन्या राशी. शुक्राचे संक्रमण कन्या राशींच्या लोकांसाठी फायदेशीर ठरू शकते. व्यवसायांशी निगडीत लोक प्रचंड यश प्राप्त करू शकतात. गुंतवणुकीतून तुम्हाला चांगला फायदा होऊ शकतो. करिअरमध्ये सकारात्मक परिणाम दिसून येऊ शकतात. आर्थिक अडचणीतून जात असलेल्या लोकांनाही या कालावधीत मोठा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. व्यावसायिकांना यावेळी चांगला नफा होऊ शकतो. तुम्ही काम व्यवसायाशी संबंधित करण्यासाठी देशांतर्गत आणि परदेशातही प्रवास करू शकता. यासोबतच कौटुंबिक जीवनही चांगले असू शकते. या काळात कौटुंबिक सदस्यांसोबत तुमचे संबंध पूर्वीपेक्षा अधिक घट्ट आणि मजबूत होण्याची शक्यता आहे. कन्या राशींच्या व्यक्तींसाठी हा काळ खूप अनुकूल असेल. या राशींच्या व्यक्तींची आर्थिक परिस्थिती उत्तम राहील. त्यांना कर्ज फेडण्यास मदत होईल. वाहन, स्थावर मालमत्ता खरेदी करण्याची इच्छा पूर्ण होईल. कुटुंबियासोबतचे नाते अधिक घट्ट होईल. आरोग्य उत्तम राहील. या काळात आर्थिक क्षेत्रात यश मिळण्याची शक्यता आहे. या राशीतील लोकांना मालमत्ता खरेदी आणि विक्रीवर नफा देखील मिळू शकतो. तुमचा व्यवसाय परदेशाशी संबंधित असेल तर तुम्हाला मोठा लाभ होऊ शकतो. या काळात आकस्मिक धनलाभ होण्याची दाट शक्यता आहे. आर्थिक परिस्थिती सुधारेल. वाणीवर नियंत्रण राहील, ज्यामुळे लोक तुमच्यावर इम्प्रेस असतील. करिअरमध्ये हवे तसे यश मिळेल. आरोग्य समस्या दूर होतील. मेहनतीचे पूर्ण फळ मिळेल. कामाच्या ठिकाणी तुमचे कौतुक होईल. कन्या राशींच्या लोकांसाठी अच्छे दिन सुरू होऊ शकतात. तुमचे उत्पन्न वाढू शकते. तसेच उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होऊ शकतात. रखडलेल्या योजना पुन्हा सुरू होऊ शकतात.
यावेळी तुम्ही कोणतेही वाहन आणि मालमत्ता खरेदी करू शकता. तुम्हाला नवीन नोकरी देखील मिळू शकते. जर तुमचा कोणताही बिझनेस डील पूर्ण होत नसेल तर या काळात तुमचा बिझनेस डील तर पूर्ण होऊ शकते. अडकलेले पैसेही परत मिळू शकतात. तुम्हाला विविध क्षेत्रात चांगल्या संधी मिळू शकतात. पैसे कमविण्याच्या अनेक संधी मिळू शकतात. कुटुंबात सुख शांती नांदण्याची शक्यता आहे. कन्या राशींच्या व्यक्तींना या काळात आकस्मिक धनलाभ होण्याची दाट शक्यता आहे. आर्थिक परिस्थिती सुधारेल. लोक तुमच्यावर इम्प्रेस होतील. करिअरमध्ये हवे तसे यश मिळेल. आरोग्य समस्या दूर होतील. मेहनतीचे पूर्ण फळ मिळेल. कामाच्या ठिकाणी तुमचे कौतुक होईल. नवीन गोष्टी शिकण्याच्या संधी मिळतील आणि वरिष्ठांची मदत मिळेल. विद्यार्थ्यांसाठी देखील हा काळ उत्तम आहे. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.